नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. वंचित बहुजन आघाडीतर्फे राज्यातील मुस्लिम मातंग बौद्ध वंचित बहुजन समाजावरील अन्यायाविरोधात अत्याचार विरोधात भुसावळ येथे जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. महाराष्ट्र राज्यातील मुस्लिम मातंग बौद्ध वंचित बहुजन समाजावर सातत्याने रोज हल्ले होत आहेत. अत्याचाराच्या विरोधामध्ये पोलीस स्टेशनला तक्रार करायला गेले तर पोलीस पीडितांवरच दरोड्याचे खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी देऊन गुंड प्रवृत्तीस पाठीशी घालत आहेत. अमळनेर दंगलीतील संशयित आरोपी अशफाक शेख याचा पोलीस कोठडीत मृत्यू होतो व चौकशीही होत नाही. अशा परिस्थितीत पोलिसांना गुन्हा दाखल होत नाही, त्यांना निलंबित केले जात नाही. म्हणूनच अधिकारी मुजोर झाले आहेत. आमचे कोणीही वाकडे करणार नाही अशा गुर्मीत मुस्लिम मातंग बौद्ध वंचित बहुजन समाजाशी वर्तन करत आहेत. यातूनच स्थानिक राजकीय पुढाऱ्यांचे पाठबळ आहे की काय अशी शंका येत आहे. त्यामुळे संविधान मानणाऱ्या मानवतावादी लोकांना या अन्याय अत्याचार विरोधामध्ये लढावे लागते. जरीन खान मृत्यू प्रकरणासारखा घटना पुन्हा होऊ नये म्हणून गुंड प्रवृत्तीच्या विरोधामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने भुसावळ प्रांताधिकारी कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. या जन आक्रोश मोर्चाचे नेतृत्व जिल्हाध्यक्ष विनोद सोनवणे, जिल्हा प्रभारी रविकांत वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा महासचिव दिनेश इखारे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा वंदनाताई सोनवणे, कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष मालाजी पठाडे, वंचित बहुजन कंत्राटदार संघटना अध्यक्ष प्रकाश तायडे, वंचित बहुजन कंत्राटदार संघटना महासचिव प्रकाश सरदार, जिल्हा I T प्रमुख सचिन बहारे, महिला आघाडी जिल्हा महासचिव वंदनाताई आराक, जिल्हा उपाध्यक्ष मोहम्मद शेख, शेफी शेख, गौतम लोखंडे, महेंद्र सुराडकर, महिला आघाडी जिल्हा उपाध्यक्षा मीराताई वानखेडे, जिल्हा संघटक राजेंद्र बारी, याकूब शेख, सलीम शेख, अरुण तायडे, विद्यासागर खरात, जिल्हा सचिव दीपक मेघे, बंटी सोनवणे, गोपीचंद सुरवाडे, जिल्हा प्रवक्ता विनोद इंगळे, कामगार आघाडीचे जिल्हा महासचिव संतोष कोळी, यावल तालुका अध्यक्ष ग भगवान मेघे, रावेर तालुका अध्यक्ष बाळू शिरपुरे, मुक्ताईनगर तालुका अध्यक्ष दिलीप पोहेकर, बोदवड तालुका अध्यक्ष सुपडा निकम, जामनेर तालुका अध्यक्ष सचिन सुरवाडे, भुसावळ तालुका महासचिव गणेश इंगळे, प्रमोद बाविस्कर, निलेश जाधव, भुसावळ शहर अध्यक्ष गणेश जाधव, भुसावळ शहर महासचिव मेजर देवदत्त मकासरे, महिला आघाडी मुक्ताईनगर तालुका अध्यक्षा संगीताताई धोबी, महिला आघाडीच्या बोदवड तालुका अध्यक्षा प्र प्रमिलाताई बोदडे, महिला आघाडी यावल तालुका अध्यक्ष अध्यक्षा गीताताई इंगळे, महिला आघाडीच्या रावेर तालुका अध्यक्षा गायत्रीताई कोचुरे, महिला आघाडीच्या भुसावळ तालुका अध्यक्ष वैशालीताई राव, कामगार आघाडी भुसावळ तालुका अध्यक्ष रमेश खंडारे, तसेच भारतीय बौद्ध महासभेने या जन आक्रोश मोर्चाला पाठिंबा दिला होता. तसेच समता सैनिक दलाचे मेजर कर्नल युवराज नरवाडे, भारतीय बौद्ध महासभेचे आत्माराम सुरडकरसह पदाधिकारी कार्यकर्ते या उपस्थित होते. या प्रसंगी भुसावळ प्रांत अधिकाऱ्यांना वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्ष विनोद सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देऊन विविध मागण्यांच्या निवेदन देण्यात आले. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.